नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांची आज सीबीआय कडून चौकशी होणार आहे. मुंबईच्या कलिना भागामध्ये डीआरडीओचं गेस्ट हाऊस आहे, तिथं सकाळी अकरा वाजता देशमुख दाखल होतील असं सांगण्यात येत आहे. महिन्याला कथित शंभर कोटींच्या वसुली प्रकरणी सीबीआय कडून देशमुखांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात येईल. या प्रकरणी सीबीआयनं sachin vazeची चौकशी याआधीच केलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ही सीबीआय चौकशी सुरू आहे. parambir singh यांच्या याचिकेवरून मुंबई हायकोर्टानं सीबीआयला चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्याविरोधात देशमुख सुप्रीम कोर्टातही गेले, पण सुप्रीम कोर्टानं त्यांची याचिका फेटाळली. हे प्रकरण गंभीर आहे असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलं होतं. इतकंच नाही तर हा तक हा प्रकार किंवा ही तक्रार तुमच्या शत्रू नाही तर तुमचा उजवा हात असलेल्या सहकार्यानं दाखल केली आहे, त्यामुळे सीबीआय चौकशी होऊ द्या असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. थेट जाऊया चर्चा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या संपर्कात आहेत. अजित, पहिल्यापासनं या सगळ्या घडामोडींवर आपली नजर आहे, आपलं लक्ष आहे, आपण आपल्या प्रेक्षकांना सगळ्या अपडेट बातम्या सांगतो आहोत. आज महत्वाचा दिवस आहे असं म्हणावं लागेल. ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांचं गृहमंत्रीपद गेलं आणि ज्या कारणामुळे गेलं, आज त्या व्यक्तीला म्हणजे Anil Deshmukhaंना अनेक प्रश्न विचारले जातील सीबीआय कडून. अकरा वाजता त्यांना बोलावलं गेलंय असं कळतंय.
अगदी बरोबर आहे सुवर्णा. ज्या कारणांमुळे किंवा ज्या व्यक्तींमुळे गृहमंत्री माजी गृहमंत्री anil deshmukh यांचं गृहमंत्रीपद गेलं, त्या Anil Deshmukhaंची आज सीबीआय चौकशी होणार आहे. तीन दिवसांपूर्वी Anil Deshmukhaंच्या दोन पीएंची सीबीआयने चौकशी केली. जवळपास आठ तास ही चौकशी चालली. आठ तास या दोन पीएंची चौकशी सीबीआयने काय केली हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच अनुषंगे नेमकी आज anil deshmukh यांची चौकशी किती तास चालते, किती वेळ चालते, त्यांना त्यामध्ये काय प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारक आहेत का, किंवा anil deshmukh यांची उत्तरं समाधानकारक नसल्यामुळे त्यांच्या अडचणी वाढतील का, असे अनेक प्रश्न जे आहेत जे आज ज्यांची आज उत्तरं मिळणं अपेक्षित आहेत. मात्र जर आपण पाहिलं तर सीबीआयनं हा तपास अत्यंत वेगाने घेतलेला आहे, कारण का त्यांना दोन आठवड्याच्या आतमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी काय तपास केला आणि ते तपास करून गुन्हा दाखल करणार आहेत का, या दोन गोष्टी ज्या आहेत त्या न्यायालयाला सांगायच्या आहेत. आणि त्याकरता एनआयएच्या माफ करा सीबीआयनं हा तपास जो आहे तो अत्यंत जलद गतीने केलेला आहे.
हो,
आतापर्यंत सीबीआयने पाच ते सात जणांच्या चौकशी केलेली आहे, जबाब नोंदवलेले आहेत आणि आता anil deshmukh यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. मुख्यत्वे जर आपण पाहिलं तर राजू भुजबळ डीसीपी, त्याच पद्धतीने एसीपी संजय पाटील आणि sachin vaze ह्या तिघांच्या बाबतीमध्ये हा जबाब असेल. कारण का या तिघांच्या या जो संजय पाटील आणि राजीव भुजबळ या दोघांनी जबाब दिलेले आहेत, त्या जबाबामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ज्ञानेश्वरी बंगल्यावर पलांडे पलांडे हे जे anil deshmukh यांचे पी आहेत त्यांनी यांना प्रश्न विचारले होते की मुंबईतून अशा पद्धतीची काही लाखो रुपयांची आणि कोट्यवधी रुपयांची वसुली केली जाते का?
पीए होते. हम्म हम्म
त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की तुमची माहिती चुकीची आहे. पण आपण parambir singh यांचा लेटर बॉम्ब बघितलं तर parambir singh सिंग यांच्या लेटर बॉम्ब मध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की संजय पाटील त्याचबरोबर sachin vaze यांना गृहमंत्री anil deshmukh जे आहेत त्यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं किंवा त्यांच्या खात्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की आपल्याला शंभर कोटी वसुली करायची आहे, त्याकरता सतराशे पन्नास
बरोबर. हो, मग अजित अजित हाच मूळ मुद्दा आहे की व्हर्बली अनेक गोष्टी घडलेल्या असतील, संवाद झालेले असतील, पण तो काही पुरावा धरला जाऊ शकत नाही. कारण व्हर्बली म्हणजे तोंडी कुणीही कुणाला काहीही सांगू शकतं किंवा कुणीही असे आरोप करू शकतं की हा मला असं म्हणाला, पण जेव्हा लेटर बॉम्ब मध्ये असे आरोप लिखित स्वरूपात झालेले आहेत तेव्हा काहीतरी असं सीबीआय कडे ठोस आहे का ज्याच्या आधारावर सगळे प्रश्न अनिल देशमुखांना विचारले जातील?
सुवर्णा, ज्यांनी तक्रार केलेली आहे ते वीस ते पंचवीस वर्ष आले आहेत आणि त्यांनी त्यांच्या लेटर बॉम्ब मध्येच काही पुरावे दिलेले आहेत ज्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी संशयाची किनार येते.
हो.
जर आपण पाहिलं की आग कुठेतरी लागलेली आहे कारण का धूर निघतोय, हे आपण जर स्पष्ट केलं तर parambir singh यांनी त्यांच्या लेटर बॉम्ब मध्ये काही मेसेजेसचा स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे.
हम्म हो
तारीख, वार, वेळेसकट काय टेक्स्ट मेसेज होते आणि काय त्याची उत्तर दिली गेली होती. एसीपी संजय पाटील यांना हे मेसेज केले होते parambir singh यांनी आणि त्याच्यामध्ये जे उत्तर आहेत त्यानुसार त्यांनी जो आरोप केलेला आहे की संजय पाटील आणि sachin vaze यांना anil deshmukh यांच्याकडून शंभर कोटी वसुली करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानुसार त्यानुसार सतराशे पन्नास हुक्का हुक्का पार्लर, बार, रेस्टॉरंट अशी विविध आस्थापना ज्या आहेत त्यांच्या लिस्ट देण्यात आल्या होत्या.
हो खरंय, नक्की.
हा हा मुद्दा जो आहे किंवा हे पुरावे, हा प्राथमिक पुरावा जो आहे तो parambir singh यांनी त्यांच्या लेटर बॉम्बमध्ये दिलेला आहे आणि याचाच आधार घेत मुंबई उच्च न्यायालयानं या संपूर्ण चौकशी आदेश दिलेले आहेत.
हम्म नक्की,
नक्कीच parambir singh यांच्याकडे याही पुढे जाऊन ठोस पुरावे असतील. जर आपण पाहिलं तांत्रिक पुरावे देखील याच्यामध्ये खूप गोळा करण्यात येतील आणि तांत्रिक पुरावेच महत्वाचे ठरणार आहेत या सगळ्या तपासामध्ये.
अर्थात नक्की. पण आजचा दिवस अजित तुझ्यासाठी सुद्धा महत्वाचा आहे, कारण अकरा वाजता ही चौकशी सुरू होईल आणि नेहमीप्रमाणे न्यूज एटीन लोकमतच या सगळ्याचे ताजे अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना देईल. आभार तुर्तास अजित ही माहिती दिल्याबद्दल. अकरा वाजता.